नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मला, ज्याचं नाव कसं mastar mhantil tas. Mastar mhantil tas मध्ये आज आपण बघणार आहोत रेल्वे. रेल्वेचा पार्ट वन ऑलरेडी अपलोड केलेला आहे. आजपासून आपण पार्ट सेकंड हा बघत आहोत. काय पार्ट सेकंड? तर बघा, प्रश्न तुमच्या समोर आहे. काय प्रश्न? प्रश्न असा आहे की मुंबई ते अमरावती हे साडेसातशे किलोमीटर अंतर आहे, बरोबर. एकाच वेळी सहा वाजता परस्पर विरुद्ध दिशेने निघालेल्या गाड्यांचा वेग अनुक्रमे ताशी पंचावन्न व ताशी सत्तर किलोमीटर असल्यास दोन्ही गाड्या एकमेकीस किती वाजता भेटतील? तुम्हाला सांगतो, या प्रकारच्या उदाहरणात दिशा दिशा कशी आहे? दिशा आहे बघा, दिशा विरुद्ध आहे, दिशा विरुद्ध आहे, बरोबर. दिशा विरुद्ध ज्यावेळेस असते ना त्यावेळेस वेगांची काय होत असते? बेरीज होत असते. म्हणजे मुंबई ते अमरावती हे अंतर जे साडेसातशे किलोमीटर आहे, म्हणजे तुम्हाला काढायचा आहे वेळ. तर वेळ बरोबर सूत्र काय आहे? वेळ बरोबर अंतर भागिले वेग. वेळ बरोबर अंतर भागिले वेग. मग आता काय करायचंय, तर हा जो वेग आहे ना, तर हे दिशा विरुद्ध आहे, दिशा विरुद्ध आहे ना, विरुद्ध आहे म्हणजे वेगाची काय होणार? बेरीज होणार. वेगाची वेगाची बेरीज होणार, बरोबर. वेगाची बेरीज होणार म्हणजे अंतर आहे साडेसातशे किलोमीटर भागिले वेग आहे, एकीचा आहे पंचावन्न, दुसरीचा आहे सत्तर, मग सत्तर अधिक पंचावन्न, बरोबर आहे. मग साडेसातशे भागिले सत्तर आणि पंचावन्न, शून्य आणि पाच, पाच, सात आणि पाच बारा, एकशे पंचवीस. मग दोघांना पंचवीसने भाग जातो, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचवीस शून्य शून्य, पंचवीस पाच एकशे पंचवीस. मग तीसाला पाचने भाग दिला तर येणार उत्तर किती? सहा. वेळ आहे, वरती किलोमीटर आहे, खाली किलोमीटर प्रति तास आहे, म्हणजे येणार वेळ तासात सहा तास. किती तास? सहा तास. म्हणजे काय केलं आपण? सूत्र वेळेचंच वापरलं, फक्त अंतर जे दिले ते घेतलं आणि वेग हा एकाचा न घेता दोघांची बेरीज केली, कारण ते एकमेकांच्या विरुद्ध दिशेने येत आहेत, म्हणजे शंभर टक्के त्यांना वेळ कमी लागणार आहे, म्हणून वेगाची काय केली? बेरीज. मग आता मला सांगा, सहा तास तर आले, मग त्यांचं काय म्हणणं आहे, दोन्ही गाड्या एकमेकीस किती वाजता भेटतील? बरं, निघल्या कितीला रे बाबा गाड्या? सर गाड्या निघल्या पहा, गाड्या निघल्या सकाळी सहा वाजता, म्हणजे सकाळी सहा प्लस हे सहा, तर येणार उत्तर दुपारी बारा. दुपारी बारा म्हणजेच पर्याय चौथा, दुपारी बारा वाजता त्या गाड्या एकमेकींना भेटणार आहेत.
पटतंय पटतंय. मग काय या टाईपचं नाव? या टाईपचं नाव गाड्या एकमेकींच्या विरुद्ध दिशेने येत आहेत त्यावेळेस वेगांची काय होणार आहे? बेरीज होणार आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन बघूया. काय नेक्स्ट क्वेश्चन बघा. ए व बी या दोन्ही स्थानामधील अंतर एकशे साठ किलोमीटर. या दोन्ही ठिकाणाहून दोन कार एकमेकींच्या विरुद्ध दिशेने, परत विरुद्ध दिशा. टाइम किती आहे? सकाळी आठ दहा. चला मग काय विचारलं, किती वाजता भेटतील? लिहा मग सूत्र, वेळ बरोबर अंतर भागिले वेग, बरोबर. अंतर किती आहे? अंतर एकशे साठ किलोमीटर आहे. वेग किती आहे सर? एका गाडीचा वेग आहे पन्नास आणि दुसऱ्या गाडीचा वेग आहे तीस, मग पन्नास प्लस तीस म्हणजेच एकशे साठ भागिले पन्नासला तीस न भागलं ऐंशी, झिरो गेला झिरो गेला, आठ दुना सोळा, म्हणजेच दोन तास, दोन तास. मग गाड्या किती वाजता निघल्या सर? गाड्या निघल्या सकाळी आठ दहाला बरं का. मग आठ दहा मध्ये असं असतं ते, हे आठ दहा म्हणजे दहा मिनिट आहे, याच्यात दोन तास मिळवा म्हणजे दोन झिरो झिरो, तर येणार उत्तर आठ आणि दोन दहा म्हणजेच दहा वाजून दहा मिनिट, दहा वाजून दहा मिनिट, जो की आहे पर्याय पहिला, पर्याय पहिला. येतंय लक्षात? पटतंय? डोक्यात जातंय? गेलंच पाहिजे. चालायचंय पुढे मग नक्की. टाईपचं नाव काय परत एकदा सांगा. वेगाची बेरीज करायची. काय करायची? वेगाची बेरीज करायची. चलिए नेक्स्ट काय विषय? पुणे ते औरंगाबाद. औरंगाबाद नाही रे भाऊ, ते संभाजीनगर आहे. काय आता नाव त्याचं आपलं? छत्रपती संभाजीनगर. हे जुनं उदाहरण आहे. चल, पुणे ते छत्रपती संभाजीनगर हे अंतर दोनशे चाळीस किलोमीटर आहे. या दोन्ही ठिकाणाहून दोन गाड्या परस्पर विरुद्ध दिशेने, परत तेच परत तेच, मग दोनशे चाळीस भागिले वेगाची बेरीज बेचाळीस आणि चोपन्न, चार आणि दोन सहा, पाच आणि चार नऊ, शहाण्णव. दोघांना बाराने भाग जातो, बारा दोन चोवीस, बारा शून्य शून्य, बारा आठ शहाण्णव, म्हणजे वीस भागिले आठ, बरोबर, वीस भागिले आठ. मग आता पॉइंटमध्ये उत्तर येईल. कसं पॉइंटमध्ये? आठ एक आठ, आठ दोन सोळा, उरला चार, चाराचे चाळीस, आठा पंचेचाळीस, म्हणजे अडीच, अडीच काय रे बाबा तास, अडीच किती तास. मग गाड्या निघल्या किती वाजता सर? गाड्या निघल्या बघा दोन्ही, त्या निघल्या सात वाजता, म्हणजे सात वाजता, सात वाजता आणि हे अडीच तास, सात आणि हे अडीच तास कसं येणार बघा, सात आणि हे अडीच म्हणजेच किती, सात आणि दोन नऊ म्हणजे नऊ आणि अडीच म्हणजे हे पॉईंट पाच म्हणजे किती मिनिटं, तीस मिनिटं. डायरेक्ट तोंडी लिहू आपण, चला तीस मिनिटं, याचा काही विषयच नाहीये. म्हणजे सातामध्ये दोन तास मिळवले नऊ आणि नवामध्ये तीस मिनिटं मिळवले नऊ वाजून तीस मिनिटं, म्हणजे त्या निघल्या होत्या सायंकाळी सातला, तर त्या भेटतील सायंकाळी साडेनऊ वाजता, सायंकाळी साडेनऊ वाजता. पटतंय पटतंय, डोक्यात जातंय, गेलंच पाहिजे. चलिए नेक्स्ट काय विषय पुढचा? पुढचा विषय, एकमेकांपासून एकशे साठ किलोमीटर दूर असलेल्या ए आणि बी या ठिकाणी. बर, आता विषय बघा इथं काय आहे, दिशेने निघतात सकाळी आठ दहा वाजता निघतात, त्यांचा वेग पन्नास आणि तीस. डायरेक्ट करा रे बाबा, एकशे साठ भागिले ये कितना है भाई पचास, ये कितना है तीस, पचास और तीस अस्सी, झिरो काट्या झिरो काट्या, आठ दोन किती सोळा, म्हणजे किती तास, दोन तास. किती तास, दोन तास. मग दोन तास म्हणजे दोन तास म्हणजे किती वाजता निघल्या गाड्या, आठ दहाला, आठ दहा दोन तास मिळवले दहा दहा, म्हणजे येणार उत्तर सकाळी दहा वाजून दहा मिनिट, सकाळी दहा वाजून दहा मिनिट. क्लिअर आहे? क्लिअर आहे? डोक्यात जात आहे, गेलंच पाहिजे. चालायचंय पुढे मग. चलिए नेक्स्ट काय विषय, टाईप चेंज. टाईप चेंज आहे बरं का आता. हा, मग टाईप चेंज आहे तुमच्याच डोक्यात घुसला असेल. आता काय विषय की गाड्या कशा आहे बघा, पुणे ते जालना, नंतर दुसरी जालना ते पुणे, म्हणजे दिशा कशी आहे, दिशा कशी आहे, एकच आहे, एकच आहे का विरुद्ध आहे पहा. पुण्याहून जालना आणि जालन्याहून पुण्याकडे दिशा एक नाहीये, दिशा कशी आहे, विरुद्ध आहे. दिशा कशी आहे, विरुद्ध आहे. म्हणजे बघा दिशा विरुद्ध म्हणल्यावरती आता काय करायचं मास्तर, ताण घेऊ नका, ताण घेऊ नका. मागच्या वेळेस बी विरुद्धच होत्या, त्या एकाच दिशेने चालल्या होत्या का नाही, विरुद्ध दिशेने आलेल्या होत्या. मग आता जे आहे दिशा कशी आहे, विरुद्ध आहे. दिशा कशी आहे, विरुद्ध आहे. मग काय म्हणणं त्यांचं, फक्त वेगवेगळ्या वेळेत सुटल्या बरं का. एक रेल्वे सकाळी आठ वाजता सुटली, एक रेल्वे आठ वाजता सुटली आणि त्याच दिवशी दुसरी रेल्वे दहा वाजता सुटली. थोडंसं माझा मुद्दा समजून घ्या. एक रेल्वे आठला सुटली, दुसरी दहाला सुटली. मग त्यांचं म्हणणं आहे पुणे ते जालना चारशे साठ किलोमीटर अंतर आहे, म्हणजे इथं तोच फंडा आहे बघा बरं का, वेळ भागिले वेळ बरोबर अंतर भागिले वेग, हाच फंडा आहे हाच, फक्त अंतर बदलणार आहे. का बरं बदलणार आहे, कारण इथं महत्वाचं आहे की दोन्ही वेळा दोन्ही वेळा कशा करा, सारख्या करा.
दोन्ही वेळ सारख्या करायच्या म्हणजे काय मास्तर, एक गाडी निघली आठला, दुसरी निघली दहाला, मग दहाची गाडी आम्ही आठला काढू का? तसं नाही. जी गाडी लवकर निघली ना, तर याचा अर्थ काय की जी रेल्वे आठ वाजता निघली ना बाबा, ही आठ वाजता निघालेली रेल्वे, नीट बघा आता, ही आठ वाजताची रेल्वे, आठ वाजताची रेल्वे दहा वाजले, कारण दुसरी गाडी दहाला निघली ना, म्हणून आठ वाजताची रेल्वे दहा वाजले. तर या दोन तासात, या दोन तासात, दोन तासात किती किलोमीटर जाईल, बरोबर आहे. मग कोणती रेल्वे आठ वाजता निघलेली? आठ वाजता निघलेली रेल्वे पुण्याहून जालन्याला, जीचं सत्तर किलोमीटर विषय, तर मग सत्तर गुणिले दोन एकशे चाळीस किलोमीटर. हे समजून घ्या, एकशे चाळीस किलोमीटर म्हणजे त्या दोघींना एकमेकींसोबत रेस लावायची आहे. मग रेस लावण्याची आपली कंडिशन काय आहे? भाऊ लावते मी रेस, आपण दोघी सोबत पळू, पण आपली वेळ मॅच झाली पाहिजे. मग ही काय म्हणती, पुण्याहून जालन्याला जाणार गाडी, थांब मी दहा वाजे लोक कुठे येते पाहते. मग दहा वाजे लोक ती आली एकशे चाळीस किलोमीटर. किती आली आता? एकशे चाळीस किलोमीटर. म्हणजे आता तुम्हाला जो वेळ काढायचा आहे, तुम्हाला जो वेळ काढायचा आहे त्याच्यासाठी जे अंतर राहणार आहे ते एकशे चाळीस राहील का नाही? टोटल अंतर चारशे साठ होतं, म्हणजे चारशे साठ मधून एकशे चाळीस गेले, हे अंतर तुम्हाला पार करायचंय. चारशे साठ मधून एकशे चाळीस गेले, हे अंतर तुम्हाला पार करायचंय. मग चारशे साठ मायनस एकशे चाळीस, वेग गाड्या अशा येत आहेत म्हणजे वेगाची बेरीज होणार. तर वेग किती आहे? एकीचा वेग आहे सत्तर प्लस दुसरीचा वेग किती आहे भाऊ? नव्वद. करेक्ट आहे, करेक्ट आहे. मग आता काय करायचं की चारशे साठ मधनं एकशे चाळीस गेले, झिरोतनं झिरो गेला झिरो, सहातनं चार गेला दोन, चारातनं एक गेला तीन, तीनशे वीस भागिले एकशे सोळा, तीनशे वीस भागिले एकशे सोळा म्हणजे झिरो गेला झिरो गेला, सोळा दोन बत्तीस, म्हणजेच वेळ किती तास? दोन तास. पहा बरं का आता वेळ किती तास? दोन तास. मग प्रश्न काय आहे, त्या दोन ट्रेन एकमेकींना किती वाजता भेटतील? जर मी विचारलं अरे भाऊ रेस किती वाजता चालू झाली, टाइम सेम झाला ना, दहा वाजताच टायमिंग झाला ना, म्हणजे दहा मध्ये दहा वाजता मध्ये किती तास मिळवा? दोन तास, दोन तास. मग दहा आणि दोन किती वाजता भेटले भाऊ? बारा वाजता, म्हणजेच पर्याय तिसरा, दुपारी बारा वाजता भेटल्या. पटतंय का? पटतंय का? नक्की का? पुढचं उदाहरण समजेल त्यावेळेस या उदा हे उदाहरण इतकं अवघड वाटणार नाही, बरोबर? पुढचं उदाहरण एकदा परत समजून घेऊया. सिनारिओ काय याचा? सिनारिओ हा आहे की दोघी जणी गाड्या आहेत, त्यांना रेस लावायची, तर पहिली गाडी म्हणते थांब मला तुझ्या वेळेपर्यंत येऊ दे, हाच याचा सिनारिओ आहे. चलो नेक्स्ट पहा आता.
हा, ए व बी दोन बस स्थानकामधील अंतर चारशे नव्वद आहे. पहा बरं का, ए स्थानकावरून बी स्थानकावर जाणारी एक बस सकाळी नऊ वाजता ताशी पन्नास, त्याच दिवशी दुसरी बस ए स्थानक बी स्थानकावरून ए स्थानकाकडे सकाळी दहा वाजता, सकाळी दहा वाजता. म्हणजेच काय की S A to B, A to B किती वाजता निघली? जी बस लवकर निघली किती वाजता? नऊ वाजता. आणि दुसरी बस किती वाजता निघली? दहा वाजता. म्हणजेच इथं लिहायचं असं, नऊ वाजता निघालेली बस दहा वाजेपर्यंत किती तास होतो? एक तास. मागच्या उदाहरणात दोन तास झाले होते, बरोबर. मग एका तासात बर जी नऊ वाजता गाडी निघती कोणती निघू राहिली? ए स्थानकावरून बी स्थानकावर जाणारी एक बस सकाळी नऊ वाजता ताशी पन्नास किलोमीटर, तिचा वेग किती आहे? पन्नास किलोमीटर. मग इथं लिहायचं बाबा एकच तास आहे ना, मागच्या वेळेस दोन तास होते, म्हणजे पन्नास गुणिले एक, पन्नास किलोमीटर झाली का? पन्नास किलोमीटर झाले का? मग ती म्हणती आता आपण रेस लावू. का बर रेस लावू? का बर रेस लावू? कारण मी ऑलरेडी एक तास काटून घेतला, एक तास काटून घेतला म्हणजे मी किती किलोमीटर पळत आले? पन्नास किलोमीटर, पन्नास किलोमीटर. मग वेळ काढायचा आपल्याला, वेळेचं सूत्र काय? वेळ बरोबर मास्तरनं सांगितलं अंतर भागिले बेरीज. कुणाची रे बाबू? वेगाची बेरीज. कुणाची बेरीज? वेगाची बेरीज. मग आता मला सांगा, अंतर पोटात रेष किती अंतर? चारशे नव्वद. नाही, गलती गलती गलती, चारशे नव्वद कसं रे बाबू? चारशे नव्वद नाही, कारण चारशे नव्वद मधलं ऑलरेडी किती कापलं? पन्नास. म्हणजे चारशे नव्वद मायनस पन्नास भागिले वेगाची बेरीज. किती वेग आहे? किती वेग आहे? हा पन्नास आहे, पन्नास आहे, तो किती आहे? साठ आहे. मग पन्नास प्लस साठ, बरोबर आहे, पन्नास प्लस साठ. मग आता काय करायचं? चारशे नव्वद मधनं पन्नास गेले, झिरोतनं झिरो गेला झिरो, नवातनं पाच गेला चार, चारात जशाला तसा चारशे चाळीस भागिले एकशे दहा. क्लिअर आहे? झिरो गेला झिरो गेला, अकरा चौक चौवेचाळीस म्हणजे चार तास. करेक्ट आहे. रेस कधी लावली? रेस किती वाजता लावली सर? रेस लावली, रेस लावली, रेस लावली दहा वाजता. बघा ना, नऊ पासून दहा ना, नऊ पासून दहा, दहा वाजता रेस लावली म्हणजे दहा मध्ये आपल्याला चार तास मिळवायचे. मग दहा वाजता प्लस चार तास, मग दहा मध्ये चार तास मिळवले, येणार उत्तर काय रे बाबू? दुपारी दोन वाजता, दुपारी दोन वाजता. पटतंय? पटतंय? डोक्यात जातंय? जातंय, गेलंच पाहिजे. चलिये नेक्स्ट एक्झाम्पल. काय विषय पुढचा?
पुढचा विषय हा आहे की ए व बी ही स्थानके एकमेकांपासून एकशे दहा सरळ रेषेत कसे राहू द्या, आपल्याला काही घेणं नाही. ए पासून बी कडे सातला निघाली आणि दुसरी आठ वाजता निघाली. चला मग रेस चालू झाली किती? रेस आठला चालू करायची. सात वाजता जी गाडी निघाली तिचं म्हणणं बाई आठ वाजले म्हणजे किती तास झाला ग बाई? एक तास. सात वाजता गाडी कोणती निघाली? गाडी निघाली जिची स्पीड आहे जिची स्पीड आहे वीस किलोमीटर प्रति तास. मालगाडी असेल ती लय दमानं चालली. मग इथं लिहायचं वीस गुणिले एक तास म्हणजे वीस किलोमीटर. करेक्ट आहे का? वीस किलोमीटर. वीस किलोमीटर चालली आणि मग रेस चालू झाली आठ वाजता. चला मग वेळ बरोबर वेळ बरोबर भाऊ अंतर भागिले वेग, अंतर भागिले वेग. मग अंतर किती आहे? अंतर किती आहे? एकशे दहा किलोमीटर भागिले गलत, परत गलत, कस काय सर? अंतर नाही घ्यायचं, एकशे दहा पूर्ण नाही घ्यायचं, आपल्याला रेस लावली आहे एकशे दहा मधलं ऑलरेडी वीस किलोमीटर कट करायचं. आणि वेग, गाड्या एकमेकींच्या विरुद्ध येत आहेत, वेगाची काय होते? बेरीज होते. मग किती वेग आहे सर? पहिलीचा आहे वीस आणि दुसरीचा किती आहे भाऊ? पंचवीस. मग वीस प्लस पंचवीस, मग एकशे दहातनं वीस गेले नव्वद, वीस आणि पंचवीस पंचेचाळीस, पंचेचाळीसला नव्वद न भागलं दोन तास, दोन तास, दोन तास. म्हणजे याचा अर्थ रेस चालू झाली आठ वाजता भाऊ, रेस चालू झाली आठ वाजता, मग आठ वाजता मध्ये दोन तास मिळवा म्हणजे दहा वाजता, दहा वाजता पर्याय कितवा? पहिला. पर्याय कितवा? पहिला. पटतंय पटतंय, डोक्यात जातंय जातंय, गेलंच पाहिजे. चालायचंय पुढे, चालायचंय. चलिये नेक्स्ट. काय विषय पुढचा सर? पुढचा विषय तोच आहे पण थोडासा बदल केलाय, थोडासा बदल केलाय. कारण इथं आता काय विचारलंय? अंतर. अंतर कसं सोडवायचं? सेम फंडा. पहिली ट्रेन आठ वाजता ए कडून बी कडे सत्तर, दुसरी ट्रेन दहा वाजता बी कडून ए कडे नव्वद. म्हणजेच काय म्हणजेच काय आठ वाजता गाडी सुटली, दहा वाजता रेस लागणार आहे, दोन तासाचा विषय झालेला आहे. म्हणजे सकाळी आठला जी गाडी निघाली सत्तर किलोमीटरनं, ती दोन तासात सत्तर गुणिले दोन एकशे चाळीस किलोमीटरचा टप्पा पार केला तिनं. एकशे चाळीस किलोमीटरचा टप्पा तिनं पार केलाय. मग आता त्यांचं काय म्हणणं आहे की एकशे चाळीस किलोमीटर केलं ना बाबा पार, मग वेळ काढायचा ना तुम्हाला, वेळ पोटात रेष. वेळ का बरं काढायचा? कारण आपल्याला अंतर काढणे. काय काढणे? अंतर काढणे. मग आता प्रश्न काय की दुसरी ट्रेन दहा वाजता, तर पहिली ट्रेन दुसऱ्या ट्रेनला ए स्टेशन पासून किती अंतरावर भेटेल? बघा बरं का, ए स्टेशन पासून किती अंतरावर भेटेल, नीट लक्ष द्या बरं का आता. हा वेळ, वेळ बरोबर काय? अंतर भागिले वेग. बरं, अंतर किती आता? अंतर आहे सर सहाशे वीस. बरं, सहाशे वीस मधलं ऑलरेडी एकशे चाळीस कटाप झालं आणि गाड्या एकमेकींच्या विरुद्ध येत आहे ना, म्हणजे वेगाची काय होणार? बेरीज. वेगाची बेरीज, वेग किती पहिलीचा? पहिलीचा आहे भाऊ सत्तर प्लस दुसरीचा वेग किती आहे नव्वद. मग काय होणार? सहाशे वीस मधनं एकशे चाळीस गेले झिरो, दोनातनं चार जात नाही, दहा दोन बारातनं चार गेला आठ, सातनं दोन गेला चार, चारशे ऐंशी भागिले नऊ आणि सात सोळा, एकशे साठ. चारशे ऐंशी भागिले एकशे साठ. मग झिरो गेला झिरो गेला, सोळ त्रिक अठ्ठेचाळीस, वेळ बरोबर वेळ बरोबर किती तास? किती तास? तीन तास. तीन तास. आता मला सांगा तीन तास वेळ म्हणजे काय रे? मागच्या उदाहरणात आपण काय पाहिलं? मागच्या उदाहरणात काय पाहिलं तर त्या दोघी ट्रेन एकमेकींना किती वाजता भेटतील बरं का, किती वाजता भेटतील. आता नीट बघा, प्रश्न काय तर पहिली ट्रेन दुसऱ्या ट्रेनला ए स्टेशन पासून ए स्टेशन पासून किती अंतरावर भेटेल, किती अंतरावर भेटेल. कोणती ट्रेन? पहिली ट्रेन म्हणते हा. मग पहिली ट्रेन निघाली कितीला भाऊ? पहिली ट्रेन निघाली सकाळी आठ वाजता ना, सकाळी आठला निघाली. बरं, आठला निघाली तर निघाली, तिनं काय केलं, ए व बी दोन्ही स्टेशन मधील अंतर सहाशे वीस आहे. ऑलरेडी किती कापलं? एकशे चाळीस कापलं ना, कापलं नाही एकशे चाळीस, करेक्ट आहे की नाही? एकशे चाळीस तिनं ऑलरेडी कापलं. आता प्लस प्लस बरं भेटणार कधी ती एकमेकांना? भेटणार कधी ते? तीन तासांनी ना, तीन तासांनी ना. कोणती ट्रेन कोणत्या ट्रेनला भेटन रे भाऊ? काय म्हणणं त्यांचं? पहिली ट्रेन दुसऱ्या ट्रेनला. पहिली ट्रेन किती वाजता सुटली? आठ वाजता. त्याच्याशी आपल्याला घेणं नाही, कारण ती दहा वाजे लोक एकशे चाळीस आली. बरं, एकमेकींना त्या तीन तासात भेटणारे म्हणून प्लस तीन तास गुणिले कोणती पहिली ट्रेन भेटणार आहे दुसरीला. मग पहिलीचा वेग किती आहे? पहिलीचा वेग किती आहे? सत्तर. मग गुणिले सत्तर म्हणजे एकशे चाळीस प्लस सात त्रिक एकवीस दोनशे दहा, झिरो चार आणि एक पाच, दोन आणि एक तीन, येणार उत्तर साडेतीनशे किलोमीटर. पर्याय कितवा? दुसरा. पर्याय कितवा? दुसरा. समजतंय? पटतंय? डोक्यात जातंय? मागच्याच उदाहरणासारखं केलंय, फक्त काय केलं इथपर्यंत आपण तीन तास काढलं आणि मागे काय करायचं आपण दहा मध्ये तीन मिळवले एक वाजता ते एकमेकींना भेटतील, बरोबर आहे का? पण इथं तसं विचारलं का? नाही. मग त्यांचं म्हणणं ए ट्रेन बी ट्रेनला कधी भेटेल? आपल्याला माहिती एक वाजता भेटणार आहे, म्हणजे तीन तासामध्ये ही पण दोनशे दहा जाणार आहे, ती पण दोनशे दहा जाणार आहे.
पण ए ट्रेन जी लेट ट्रेन निघली, म्हणजे जी सकाळी लवकर निघली, किती निघली ती आठ वाजता, तिनं ऑलरेडी एकशे चाळीस कापलं, एकशे चाळीस आणि दोनशे दहा झाले किती? तीनशे पन्नास. पटतंय? डोक्यात जातंय? जातंय, गेलंच पाहिजे. चलिये नेक्स्ट, काय विषय पुढचा? परत तसंच आहे सर. चला फटफट सोडवा आता. ए आणि बी दोनशे वीस किलोमीटर. चला भाऊ, एक रेल्वे गाडी ए पासून बी कडे ऐंशी किलोमीटर तासाच्या वेगाने जाते. तीस मिनिटानंतर दुसरी रेल्वे गाडी शंभर किलोमीटर तासाच्या वेगाने बी कडून ए कडे निघाली. बी कडून ए कडे निघाली म्हणजे दोन रेल्वे स्टेशन ए आणि बी चं अंतर दोनशे वीस आहे. एक रेल्वे गाडी ए कडून बी कडे ऐंशी किलोमीटर तासाच्या वेगाने जाते, तीस मिनिटानंतर दुसरी निघाली. म्हणजे भाऊ जी आता इथं वेळ नाही दिला, इथं वेळ दिला का कोण किती वाजता निघले, कारण घेणं देणंच नाही ना वेळेशी. मग कसं काढणार उत्तर? नीट बघा. मला सांगा तीस मिनिट, हा तीस मिनिट, तीस मिनिट म्हणजे किती तास? अर्धा तास. किती तास? अर्धा तास. तीस मिनिट म्हणजे किती तास? अर्धा तास. म्हणजे अर्ध्या तासामध्ये पहिली गाडी ए पासून बी कडे ही निघाली ना ऐंशी किलोमीटर तासाच्या वेगाने, म्हणजे अर्ध्या तासात अर्ध्या तासात पहिली गाडी पहिली गाडी ऐंशी गुणिले अर्धा तास, बरोबर, म्हणजे चाळीस किलोमीटर प्रति तास. पहिली गाडी चाळीस किलोमीटर प्रति तास. मग चाळीस किलोमीटर प्रति तास नाही, चाळीस किलोमीटर प्रति तास नाही, चाळीस किलोमीटर, किती किलोमीटर? चाळीस किलोमीटर. चला, म्हणजे पहिल्या गाडीनं अंतर पार केलं चाळीस किलोमीटर. पहा बरं का. हा, आता दुसरी गाडी काय म्हणणं आहे, तीस मिनिटानंतर निघाली, किती? शंभरच्या वेगाने निघाली बी कडून ए कडे. तर दोन्ही रेल्वे गाड्या ए स्टेशन पासून किती अंतरावर भेटतील? दोन्ही रेल्वे गाड्या म्हणताय बरं का ते ए स्टेशन पासून. आता मला सांगा दोन्ही रेल्वे गाड्या म्हणजे चाळीस किलोमीटर ऑलरेडी पार झाले, चाळीस किलोमीटर ऑलरेडी पार झाले. मग आता दोनशे वीस म्हणजे वेळ बरोबर, पहा बरं का, वेळ बरोबर अंतर भागिले वेग. अंतर किती आहे? अंतर सर दोनशे वीस होतं, दोनशे वीस मधून चाळीस गेलं पोटात रेष, दोनशे वीस मधून चाळीस गेलं पोटात रेष. वेग, वेगाची बेरीज, पहिला वेग किती आहे? ऐंशी, दुसरा आहे शंभर, मग ऐंशी प्लस शंभर बरोबर. दोनशे वीस मधून चाळीस गेले, शून्यातनं शून्य गेला शून्य, दहा दोन बारातनं चार गेला आठ, दोनातनं एक गेला एक, एकशे ऐंशी. ऐंशी आणि शंभर किती? एकशे ऐंशी. झिरो गेला झिरो गेला, सगळंच गेलं, उरला किती तास? एक तास. पहा बरं का, एक तास, एक तास उरलाय. म्हणजे एक तासानं त्या गाड्या एकमेकींना भेटणार आहे. पण त्यांचा प्रश्न हा, तर दोन्ही रेल्वे गाड्या ए स्टेशन पासून किती अंतरावर भेटतील? ए स्टेशन पासून किती अंतरावर भेटतील? आता मला एक सांगा, एक तास ऑलरेडी आपला कटलाय आहे की नाही? मग एक तास आपला कटलाय तर एका तासामध्ये एका तासामध्ये ही ऐंशी किलोमीटर जाते. कोणती गाडी? पहिली गाडी. आणि तिने ऑलरेडी किती किलोमीटर पार करेल? चाळीस किलोमीटर. म्हणजे ऐंशी ऑलरेडी चाळीस पास प्लस प्लस ऐंशी, ऐंशी आणि चाळीस एकशे वीस, एकशे वीस म्हणजेच येणार उत्तर पर्याय कितवा? दुसरा. पर्याय कितवा? दुसरा. पटतंय? पटतंय? डोक्यात जातंय? बर, कस काय एकशे वीस? तर ऑलरेडी चाळीस पार केलेलं आणि परत तिचा वेग आहे ऐंशीचा, तो एका तासात होणार ऐंशी, ऐंशी चाळीस झाले एकशे वीस. इतकं इझी, इतकं इझी. चालायचे पुढे नक्की. चलिये नेक्स्ट, काय विषय पुढचा? संपलं, संपलं, खतम, खतम. तर बघा, रेल्वे एकमेकांना कधी भेटतील या प्रकारचे उदाहरण आज आपण संपवले आहेत. तर नेक्स्ट लेक्चरमध्ये याच्या पुढचा घटक बघूया. आपल्या चॅनलचं नाव कसं mastar mhantil tas, याला काय करायचं? सबस्क्राईब करायचं. खूप खूप धन्यवाद.